जय सहकार. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस हे युनोने जाहीर केलेले आहे. यापूर्वी आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष हे दोन हजार बाराला साजरे झाले होते. त्यानंतर हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष शिर्डी येथे दिनांक आठ नऊ फेब्रुवारी या दोन दिवस त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सहकार परिषद आयोजित केलेली आहे. या परिषदेकरता सर्व महाराष्ट्रातून पतसंस्था चळवळीत काम करणारे संचालक, पदाधिकारी, अधिकारी आणि सर्व कर्मचारी बंधू यांना त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. दिनांक आठला त्या ठिकाणी युवक महिला सहकार सहकारी सहकारी अधिकारी, परदेशातील प्रतिनिधी यांची एक कॉन्फरन्स होणार आहे. या कॉन्फरन्समध्ये बारा देशातले परदेशी पाहुणे, आपल्या भारतातले सहा राज्यातले ज्या ठिकाणी सहकार आहे त्या ठिकाणी पाहुणे आणि आपल्या महाराष्ट्रातील पूर्ण सहकार अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यामध्ये महाराष्ट्राचे सहकार आयुक्त, सर्व विभागीय निबंधक, सर्व डी डी आर हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर सहकार चळवळ ही तरुणात आणि महिलामध्ये यांनी पुढे न्यावी या उद्देशाने महाराष्ट्रातील सहकारामध्ये काम करणारे तरुण पन्नास आणि सहकारामध्ये काम करणाऱ्या पन्नास महिला यांना आपण त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी या परिषदेमध्ये परदेशातील सहकारी कायदे, आपल्या राज्यातील सहकारी कायदे, इतर राज्यातील सहकारी कायदे याची त्या ठिकाणी चर्चा होणार आहे आणि महाराष्ट्राकरता याच्यात काय नवीन आपण करू शकतो त्याचे त्या ठिकाणी ठराव देखील करण्यात येणार आहे. आणि दिनांक नऊला शिर्डी येथे एक मोठ्या सहकार परिषद आयोजन केलेलं आहे, ज्याला दहा ते पंधरा हजार प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. या परिषदेचे उद्घाटन आपल्या देशाचे केंद्रीय सहकार मंत्री माननीय अमितभाई शहा, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, सहकार आयुक्त, सहकार सचिव, केंद्रीय सहकार सचिव या ठिकाणी या परिषदेला मार्गदर्शन करण्याकरता त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या परिषदेमध्ये सध्या जे जागतिक मंदीचा काळ आलेला आहे, या जागतिक मंदीला जर कोणी तोंड देऊ शकेल तर फक्त सहकार चळवळच त्याला तोंड देऊ शकते आणि या निमित्तानं या परिषदेला अनन्य महत्व त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. त्या ठिकाणी ही व्यवस्था जी केलेली आहे, संस्थांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्याकरता V V I P प्रवेशिका ज्याची किम ज्याची मूल्य आहे पाच हजार रुपये. संचालकाकरता व्यवस्था आहे त्याचे मूल्य आहे पंचवीसशे रुपये आणि लहान संस्थेचे संचालक आणि सर्व संस्थांचे कर्मचारी याच्याकरता जी प्रवेशिका आहे ती फक्त सातशे रुपये आहे. या सर्वांची व्यवस्था ही शिर्डी या ठिकाणी केलेली आहे. पतसंस्थांचे जे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत त्यामध्ये ऐरोलीवरचा जो प्रश्न आहे सध्या जो गाजत आहे तो महाराष्ट्र शासनाने पतसंस्थांना जे अंशदान लादलेलं आहे या अंशदानाला आमचा विरोध आहे. या अंशदान हे आमच्यावर सक्तीचं करू नये याच्याकरता या परिषदेमध्ये साधक बाधक चर्चा होऊन ठराव देखील त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर संस्थेची जी वसुली आहे ती वसुली प्रभावी होण्यासाठी त्या ठिकाणी चर्चा करून कायद्यामध्ये काही करता येईल का याचे देखील त्या ठिकाणी आपण त्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर या सहकारी परिषदेमध्ये अनेक बचत गटांचे स्टॉल देखील त्या ठिकाणी लागणार आहेत आणि नवीन पतसंस्थांना काही करता येतं का याबद्दल विचार होणार आहे. विदर्भामधल्या ज्या पतसंस्था आहेत या पतसंस्थांचे मोठ्या प्रमाणावर स्वतःचे धान्य गोदाम मालकीचे आहेत, पण या नवीन नियामक मंडळाच्या कायद्याप्रमाणे दोन हजार सत्तावीसला हे सर्व जे धान्य गोदाम आहे हे विकावे लागणार आहे. हा जो नियम आहे हा आमच्या पतसंस्थांना अत्यंत अडचणीचा आहे. विदर्भामध्ये या धान्य गोदामामध्ये शेतकऱ्यांचा माल, सभासदांचा माल आम्ही ठेवतो आणि त्यावर त्यांना आम्ही कर्ज देतो. यामुळे पतसंस्थांचा मोठा अमाऊंट हा सिक्युअर्ड लोन म्हणून त्या ठिकाणी आपण समजला जातो. याकरता या परिषदेमध्ये या नियामक मंडळाच्या ज्या जाचक अटी आहे त्याच्यावर चर्चा होऊन त्याच्यावर ठराव आम्ही घेणार आहे आणि या सहकार परिषदेमध्ये जे जे ठराव होणार आहे ते सर्व ठराव आम्ही महाराष्ट्रातील सर्व आमदारांना, विधानसभेचे आमदार, विधान परिषदेचे आमदार या त्यांना आम्ही देणार आहोत आणि यांना विनंती करणार आहोत की पतसंस्थांची निकोप वाढ होण्याच्या दृष्टीने आणि उज्ज्वल भवितव्य प्राप्त होण्याच्या दृष्टीने या ठरावावर तुम्ही विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये या ठिकाणी चर्चा करावी आणि आमच्या प्रश्नाला वाचा फोडून अंशदानासारखा जटिल प्रश्न हा आमच्या डोक आमच्या डोक्यावर लादू नये म्हणून आपण त्या ठिकाणी प्रयत्न करावे अशी देखील आम्ही त्यांना विनंती करतो. महाराष्ट्रामध्ये सहकार चळवळ खूप मोठी आहे. महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या सोळा हजार पतसंस्था आहेत. या सोळा हजार पतसंस्थेपैकी सात हजार पतसंस्था या राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या सभासद आहेत. त्या सभासद संस्थांना पूर्णपणे कुठल्याही प्रसंगी कुठलीही अडचण आली तर राज्य फेडरेशन त्या ठिकाणी सर्वांच्या मागे उभी राहते. असे अनेक प्रश्न आहेत की जे दोन हजार सोळाची नोटबंदी असेल, त्यानंतर कोरोना काळ असेल, या सर्व अडचणीच्या काळामध्ये राज्य फेडरेशन सर्व पतसंस्थांच्या मागे उभे राहिले आणि या कठीण काळातून पतसंस्थांना बाहेर काढलेले आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचा संचालक या नात्याने मी सर्व पतसंस्था चळवळीतील काम करणारे कार्यकर्ते, काम करणारे सर्व पदाधिकारी, अधिकारी, संचालक, माझे कर्मचारी बंधू भगिनी यांनी या परिषदेकरता मोठ्या संख्येने त्या ठिकाणी यावे ही परिषद नऊ तारखेला म्हणजे रविवारी असल्यामुळे कोणालाही सुट्टीचा काही प्रश्न येणार नाही. हे आपलं घरचं कार्य समजून या सहकार कुंभामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावे. ज्याप्रमाणे प्रयागराज येथे धार्मिक कुंभ आहे, त्याचप्रमाणे शिर्डी येथे हा सहकाराचा कुंभ होणार आहे. या सहकार सहकार परिषदेचे स्वागतात अध्यक्ष अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य राधाकृष्णजी विखे पाटील हे त्या ठिकाणी आहे. आणि या सर्व अधिवेशनाची तयारी आमच्या राज्य फेडरेशनचे आमचे मार्गदर्शक मान्य काकासाहेब कोयटे यांच्या मार्गदर्शनामध्ये चालू आहे. शेवटी.